नमस्कार. काल नगरपालिका आणि नगरपंचायतच्या निवडणुकांचे निकाल लागले. सातारा जिल्ह्यामध्ये दहा नगरपालिकांचे निकाल काल जाहीर झाले. या दहा नगरपालिकेमध्ये भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना सातारा जिल्ह्यातील मतदारांनी भरभरून मतदान दिल दिलं आणि आमचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार आणि नगरसेवक पदाचे उमेदवार मोठ्या मताधिक्याने निवडून दिले. विशेषतः काल झालेल्या निवडणुकामध्ये सातारा नगरपालिकेचा नगराध्यक्ष प्रचंड अशा बहुमतानं निवडून आला आणि त्याचबरोबर वाई नगरपालिका असेल, रहिमतपूर नगरपालिका असेल, फलटण नगरपालिका असेल, दहिवडी नगरपालिका असेल, मलकापूर नगरपालिका असेल, मेढा नगरपाल नगरपंचायत असेल, अशा या नगरपंचायतीमध्ये निर्विवाद बहुमत बहुमत हे भारतीय जनता पार्टीनं मिळवलेलं आहे. महाबळेश्वर नगरपालिका आणि विशेषतः पाचगणी नगरपालिकेमध्ये थोड्याफार मतानं आम्ही ज्यांना पाठिंबा दिला होता त्यांचा पराभव झाला. एकंदर सातारा जिल्हा हा भाजपमय झालेला आहे आणि मला वैयक्तिक खूप आनंद आहे, कारण भारतीय जनता पार्टीनं निवडणूक प्रमुख म्हणून माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्यावर जबाबदारी दिली होती. आमचे नेते आदरणीय छत्रपती उदयनराजे भोसले, बांधकाम मंत्री आदरणीय शिवेंद्रसिंहराजे भोसले, आदरणीय पंचायत राजमंत्री आदरणीय जयाभाऊ, आमच्या जिल्ह्याचे अध्यक्ष आमदार अतुलबाबा, आमदार मनोज घोरपडे दादा आणि सर्वच नेते मंडळींनी या ठिकाणी खूप ताकदीनं प्रयत्न केले आणि भाजपला निर्विवाद यश मिळवून दिलं. त्यामुळं मी सर्व नेते मंडळींचं मनापासून आभार मानतो. सर्व नगराध्यक्ष, नगरपालिकेचे नगरसेवक या सगळ्यांचं भारतीय जनता पार्टी सातारा जिल्ह्याच्या वतीनं मनापासून अभिनंदन करतो, त्यांना विजयाच्या शुभेच्छा देतो.
आणि असाच दैदिप्यमान विजय येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीमध्ये आपण मिळवूया. त्यासाठी आपल्याला अजून जनतेत जावं लागेल, जनतेची कामं करावी लागतील, जनतेच्या अडचणी सोडाव्या लागतील. म्हणून येणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांनी झोकून देऊन या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा उमेदवार कसा निवडून येईल यासाठी आपल्या सगळ्यांना प्रयत्न करावे लागतील. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आता रहिमतपूर तुमच्या मतदारसंघामध्ये येणारी नगरपालिका आहे. अगदीच तिथं चुरशीची लढत झाली आणि काटावर तुमचे नगराध्यक्ष विजयी झाले, काय प्रतिक्रिया?
नाही, रहिमतपूर नगरपालिकेमध्ये गेले दहा पंधरा वर्षाचा आमचा संघर्ष आहे आणि त्या ठिकाणी एक मोठी शक्ती नगरपालिकेवर गेली पंचवीस वर्ष कारभार करते. खरं तर जनतेतला उत्साह बघून अजून त्या ठिकाणी चांगला निकाल आम्हाला अपेक्षित होता, परंतु लोकांनी जो निकाल दिला तो आम्हाला मान्य आहे. आमच्या नगराध्यक्ष त्या ठिकाणी निवडून आलेले आहेत. त्या ठिकाणी आमच्या रहिमतपूरच्या प्रमुख चित्रलेखा माने कदमताई, आमचे आमदार मनोजदादा घोरपडे, सगळ्यांनीच मनापासून त्या ठिकाणी प्रयत्न केले. निलेश मानेसारखा एक होतकरू कार्यकर्ता की ज्याला सर्वसामान्य लोकांची तळमळ आहे, विकास कामं कशी खेचून आणायची यामध्ये ते माहीर आहेत, अशा एक तरुण नेतृत्वाच्या हातामध्ये रहिमतपूर नगरपालिकेची सूत्र दिलेले आहेत. आणि मला खात्री आहे जो मतदारांनी निलेश माने आणि त्यांच्या सर्व साथीदारांच्यावर विश्वास टाकलेला आहे त्या विश्वासाला कुठेही ते तडा जाऊन देणार नाहीत. भारतीय जनता पार्टीचं वरिष्ठ नेतृत्व हे पूर्णपणे त्यांच्या पाठीमागं विकासात्मक राहील अशी अपेक्षा आहे. आणि रहिमतपूरचं परिवर्तन हे एका झटक्यात झालेलं नाही, गेली दहा वर्ष त्यासाठी नियोजित काम चालू आहे आणि भाजप हे बूथवर काम करणारा पक्ष आहे, त्यामुळे बूथ लेवलला आम्ही रहिमतपूरमध्ये चांगलं काम केलं, आमच्या नेत्यांनी चांगलं काम केलं, कार्यकर्त्यांनी चांगलं काम केलं आणि म्हणून हे परिवर्तन झालं.